नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यंदाचा उन्हाळा कडक आहे. दिवसा अंग भाजून निघतंय आणि रात्री उकाडा छळतोय. या सगळ्यात आपल्या राज्यातील धरणात किती पाणी शिल्लक राहिलंय हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? तर जरा ऐका. राज्यात पाण्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. धरणं झपाट्यानं रिकामी होत आहेत. इतकंच नाही तर जमिनीखालचं पाणी म्हणजे ज्याला भूजल म्हटलं जातं तेही झपाट्यानं कमी होत चाललंय. आपण या उन्हाळ्यात वेळोवेळी पाण्याचा आढावा घेतला आहे. त्यानुसार उन्हाळ्याच्या या शेवटच्या टप्प्यातही राज्यातील पाण्याची स्थिती आपण जाणून घेणार आहोत. राज्यातील धरणांमध्ये सध्या किती पाणी शिल्लक राहिलंय? काही ठिकाणी धरणं कोरडी पडण्याच्या मार्गावर आहेत. पाण्याची ही समस्या कोणत्या भागात तीव्र झाली आहे? कोणत्या जिल्ह्यात भूजलाची पातळीही मोठ्या प्रमाणावर खाली गेली आहे? मान्सूनचा हक्काचा पाऊस वेळेवर येईल का? पाऊस वेळेत झाला नाही तर काय? या प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की आणि नक्की करा बरं का. मित्रांनो, मागच्या वर्षी राज्यात पावसाचं प्रमाण कमी होतं. मोसमी पाऊस कमी बरसला होता. त्याचा परिणाम म्हणून मुळातच धरणांमध्ये पाण्याचा साठा कमी होता आणि त्यात यंदाचा अंग भाजून काढणारा उन्हाळा आला. या दोघांचा परिणाम म्हणून उन्हाळ्याच्या सुरुवातीपासूनच राज्यात पाण्याची चिंता निर्माण झाली होती. उन्हाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात आता पाण्याची स्थिती गंभीर झाली आहे. अनेक भागात टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. तेवीस मेच्या जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यातील सर्व धरणात मिळून केवळ तेवीस टक्केच पाणी शिल्लक राहिले. तीव्र उन्हाळ्यामुळे साहजिकच पाण्याचा वापर वाढलाय आणि धरण साठ्यातल्या पाण्याचं बाष्प होण्याचं प्रमाणही यंदा वाढले. सध्याची पाणी स्थिती खरोखरच गंभीर आहे हे मी म्हणतो याचं कारण तेवीस टक्के पाणी धरणात शिल्लक राहिलंय हे तर आहेच, पण या पाणी साठ्याची गेल्या वर्षीच्या पाणी साठ्याशी तुलना केल्यास परिस्थितीचं गांभीर्य तुमच्या लक्षात येईल. गेल्या वर्षी याच तारखेला याच सर्व धरणांमध्ये चौतीस ते पस्तीस टक्के पाणी शिल्लक होतं, म्हणजे यंदा अकरा ते बारा टक्के पाणी कमी आहे. आता कोणत्या भागात परिस्थिती सगळ्यात गंभीर आहे ते पाहूयात. महाराष्ट्रात पाण्याची सगळ्यात गंभीर स्थिती मराठवाड्यात आहे. मराठवाड्यात केवळ नऊ टक्केच पाणी शिल्लक राहिले.
गेल्या वर्षी याच भागात चाळीस टक्क्यांच्या आसपास पाणीसाठा होता. मराठवाड्यातलं प्रमुख धरण असलेल्या जायकवाडी प्रकल्पात केवळ पाच ते सहा टक्केच उपयुक्त पाणी शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच धरणात याच तारखेला चाळीस टक्के पाणी शिल्लक होतं. या आकड्यानुसार यंदाच्या पाण्याची गंभीर स्थिती तुमच्या लक्षात येऊ शकेल. मराठवाड्यातील अनेक छोटी धरणं कोरडी पडली आहेत. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरसह धाराशिव, बीड, नांदेड, हिंगोली, लातूर, परभणी या जिल्ह्यात पाणी स्थिती गंभीर झाली आहे. मराठवाड्यापाठोपाठ पुणे विभागातील पाणी स्थिती चिंताजनक असून या विभागात सोळा टक्क्यांच्या आसपास पाणी शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच तारखेला पुणे विभागात म्हणजे बहुतांश पश्चिम महाराष्ट्रात वीस टक्क्याहून अधिक पाणी होतं. या विभागातल्या महत्वाच्या उजनी धरणातला उपयुक्त पाणीसाठा यापूर्वीच शून्य झाला आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील साठाही झपाट्याने घटतो आहे. सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यातही पाणी समस्या निर्माण झाली आहे. नाशिक विभागातला पाणीसाठा सव्वीस टक्क्यांवर आहे. तो गेल्या वर्षी तब्बल बेचाळीस टक्के होता. त्यामुळं नाशिकसह नगर, जळगाव आणि उत्तर महाराष्ट्रातही पाणी टंचाई निर्माण झाली आहे. कोकण विभागात सदोतीस टक्के पाणी असलं तरी गेल्या वर्षीच्या तुलनेत तेही कमी आहे. मुंबई आणि ठाणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीही आता वेगानं कमी होतंय. नागपूर आणि अमरावती या विभागात इतर महाराष्ट्राच्या तुलनेत चांगली स्थिती असली तरी तिथंही गेल्या वर्षीच्या तुलनेत पाच ते दहा टक्क्यांनी पाणी कमी आहे. आता जमिनीखालच्या पाण्याची म्हणजे भूजलाची स्थिती थोडक्यात पाहूयात. गेल्या काही वर्षात भूजलाचा उपसा वाढलाय, त्यामुळे भूजलाची पातळी सातत्याने कमी होत असते. पाण्याचा पाठलाग करण्यासाठी विहिरी खोल खोल जात आहेत. भूजल विभागाने यंदा केलेल्या सर्वेक्षणात नाशिक, धाराशिव, सातारा, धुळे, नंदुरबार, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी भूजल पातळी अडीच ते तीन मीटरने खाली गेली आहे. या गंभीर स्थितीतून आपल्याला मान्सूनचा पाऊसच बाहेर काढू शकणार आहे, पण त्याचा भरोसा काय हे हे आपण आता थोडक्यात पाहूयात. धरणातलं पाणी माणसांना, शेतीला, उद्योगाला पुरवावं लागतं. त्याचं एक नियोजन असतं. पाण्याच्या नियोजनाबाबत सरकारी यंत्रणाही पावसावर भरोसा ठेवते बरं का, आणि जून पासून पाऊस होईल हे गृहीत धरून तसं नियोजन केलं जातं. म्हणजे एक तारखेला पगार होणार म्हटल्यावर काहीही शिल्लक न ठेवता तीस तारखेपर्यंत खिसा रिकामा करायचा असा हा प्रकार असतो. समजा त्या महिन्यात पगारच झाला नाही तर काय, या प्रश्नाचं उत्तर जसं चिंता वाढवणारं असेल ना तसंच पावसाचंही आहे.
प्रत्येक पावसात धरणं भरतात, पण दुसरा पाऊस येईपर्यंत आपण ही धरणं रिकामी करतो, हे वास्तव आहे... एखाद्या वर्षी पाऊसच झाला नाही तर काय होईल याची कल्पना करा. असो, फार भीती घालत नाही... हक्काचं पाणी देणारा मान्सूनचा पाऊस दरवर्षीप्रमाणे यंदाही येणार आहे आणि सरासरीपेक्षा तो यंदा जास्तच बरसणार आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे... पण त्यानं कधी यायचं हे त्याच्याच मर्जीवर आहे... म्हणून संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळाच्या खाईत जाईल इतका विलंब मात्र त्याने करू नये, इतकीच आपण मान्सूनकडे प्रार्थना करूयात... मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.